अनादिकालापासून या शरीराच्या पिंजऱ्यामध्ये आम्ही अडकलो आहे. शरीराचा पिंजरा जरी सोन्याचा असला तरी तो आमच्या कामाचा नाही. ज्याप्रमाणे पिंजऱ्यातील पक्षी उंच आकाशात उडण्याचा प्रयत्न करतो, विचार करतो, त्या प्रकारे आम्ही देखील या शरीराच्या पिंजऱ्यामध्ये राहून सुद्धा सिद्धालयामध्ये पोहोचण्याचा विचार करावा, सिद्धावस्थेला प्राप्त करावं. सिद्धावस्थेला प्राप्त करण्यासाठी परिणामांची विशुद्धी आवश्यक असते, परिणामांची निर्मलता आवश्यक असते. परिणामाची निर्मलता, समतेची संपदा, सत्यमय जीवन आपल्या आत्म्याचा उत्कर्ष करणारं असतं. आत्म्याला परमात्मा बनवण्यासाठी समतेचं अमृत प्राशन करायला पाहिजे. हे शरीर माझं नाही, शरीराच्या प्रती असणारा मोह सोडायला हवा. शरीर नाशवान आहे, आत्मा शाश्वत आहे. शरीर क्षणिक आहे, आत्मा नित्य निरंजन ज्ञान स्वभावी आहे. शरीर सीमित आहे.